नमो देवी महादेवी शिवाय सतत नमः. नमो प्रकृते भद्राय नियता प्रणता स्मतां. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माघ पौर्णिमेचा चंद्रोदय अत्यंत सुंदर दिसत आहे, सुखद आणि शांत. सध्या चंद्राचं उत्तरायण सुरू आहे, त्यामुळे अजून दोन तीन महिने चंद्रोदय पाहायला मिळेल. जेव्हा सूर्याचं उत्तरायण सुरू होतं तेव्हा चंद्राचं दक्षिणायन सुरू झालेलं असतं. जसा सूर्याचा गायत्री मंत्र असतो तसाच चंद्रमाचा सुद्धा गायत्री मंत्र आहे. ॐ भूर्भुवः स्वः अमृतांगाय विद्महे कलारूपाय धीमहि तन्नो सोमो प्रचोदयात्. जर तुम्हाला चंद्रदेवाच्या गायत्री मंत्राचं उच्चारण करायचं असेल किंवा जप करायचं असेल तर त्याची सोम सुरुवात ही सोमवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी करावी. जेव्हा पौर्णिमेला चंद्र चंद्रोदय झालेला असतो त्यावेळेस अगदी मनोभावे या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्यामुळे मनाला अगम्य शांतता प्र प्रदान होत असते आणि असे सुखद असे शुभलाभ आपल्याला मिळत असतात. एक वेगळीच आत्मिक शांततेची अनुभूती आपल्याला मिळत असते. चंद्र गायत्री मंत्राचे लाभसुद्धा भरपूर आहेत. जर कुणाला मानसिक ताणतणाव असतील, मानसिक डिप्रेशन असेल तर त्यांनी नियमितपणे गायत्री मंत्राचा जर जप केला तर या समस्येपासून मुक्ती मिळू शकते, मानसिक शांती मिळू शकते.
दीर्घकाळ टिकणारे जे आजार असतात ते सुद्धा ह्या मंत्राच्या जपाने मुक्त होऊ शकतात. पारिवारिक क्लेश असतील तर ते सुद्धा दूर होतात. या मंत्राच्या जपामुळे मनाला असीम शांतता मिळत असते. शुभम भवतु.